पहा हे गवत, हे बघा, हे गवत आपण ते काढलेलं. ती एक पात राहिली पलीकडची, अर्ध्यातनं राहिली ह्या झाडापासनं. आणि हे पहा, हे बघा इकडून राहिले इकडं. हे 2 3 4 लिंबुण्या राहिल्यात एवढं. हे बघा, ह्यामध्ये मोठा मोठा काँग्रेस पण आहे, अर्ध राहिले खुरपायचं. हे पण त्या पोलच्या पलीकडं एक चिपाडे बघा दिसते ज्वारीचं, तिथून पुढं पण तसंच आहे. काय असं भयानक गवत येतंय लगेच. झोपले होते मित्रांनो आज मी जरा. तोंड बांधलं की गरम होते, हवाच नाही आहे. आत्ता आत्ता उठले आज मी, आज आत्ता आले शेतावर. आज बऱ्याच दिवसातनं झोपले होते, मुंबईला झोपले होते दुपारी, त्याच्यावर आजच झोपले. किती 11:30 वाजले जेवण करायला, 11:30 12. तोपर्यंत हे गवत ह्यांनी काढलं, मी घेऊन गेले, बाकीची कामं झाली. मग ते शेजारी पण आले, मग आम्ही बसून जेवलोत. जेवण झालं, पाणी भरलं घरामध्ये, म्हटलं आधी चालू करा बोरिंग, पाणी भरलं. ते आत्ताच गेले बाजारला, मी आले लगेच काढायला. 3 वाजले. म्हटलं थोडं गवत काढते बसल्या बसल्या थोडंसं. ते म्हटलं जरा कर आराम, कर आराम. म्हटलं की मग काय उठ वाटतं का एकदा डोळा लागल्यावर. छान झोप झाली, फ्रेश वाटते झोप झाल्यावर, पण संध्याकाळी लवकर झोप लागणार नाही <laughs> दुपारी झाल्यामुळे. आपला बघा सोबत आपला बॉडीगार्ड आलेला आहे, हे बघा. तर आता चला बाजारातनं येईपर्यंत काढायचं आपलं हळूहळू हळूहळू. काय ते बघा, ती एक, ही एक, आणि त्याच्या मागं ती दुसरी, 1 2, आणि मग ही लिंबोणी 3, आणि ही चौथी लिंबोणी 15 फुटावर आहे. 4 लिंबोणी एवढे ते माझ्या मागं होते आणि एवढी मी पुढे होते, एवढी पात घेऊन. चला आपण सगळ्याच्या पुढेच असतो कधी पण, मागे राहायलाच मला आवडत नाही, किती पण त्रास होऊ द्या पुढेच असायचा हमेशा. पण सगळ्याच गोष्टी जा, नुसतं ह्याच म्हणून ह्याच नाही. पहा आपला बगीचा, हे बघा आपण लिली फुलं आणली, हे लिलीचं झाड आहे लावले. आणि हे बघा हे काश्मीरी गुलाबला तर लागली बाई फुलं यायला. पण काय सांगू मित्रांनो, ही सदाफुली काय म्हणतात, ही जास्वंदी आहे ना, पूजेला मिळतच नाही आहे पूजा करायला. 12च्या नंतर उमलते ही, एवढी आळशी जास्वंदी आहे बघा. दुपारी उमलते, सकाळी उमलतच नाही. वा काश्मीरी गुलाब पण आलेले आहेत. ह्यावेळेस कमी झेंडू, जास्त झेंडू नाही. त्यावेळेस त्या कोपऱ्यामध्ये आहे विळख्यात झेंडू. आणि हे पहा टोमॅटो मोठे मोठे आता होतील ते सावकाश.
एक झाड इथलं त्यांनी उपटून काढलं खुरपून. इथेच होतं झाड, खुरपून उपटलं. लाल आणि चॉकलेटी अशी मिक्स फुलं होती त्याला. आपलं बगीचा फार बहरलेला आहे मित्रांनो. आता कोंबड्या एवढ्या जोर जोर ओरडत होत्या, बोंबलत होत्या फार जोरात. तिकडून आले मी. आधी गाय ओरडत होती, गवत टाकून गेले, पुन्हा येऊन पण टाकलं तिला, तरी ओरडतात. ह्या गायीला सोडायची सवय ना, तिला सोडल्यावरच तिचं पोट भरतं. ए कुठे जातो रे तू? ए बाबा बाबा, शी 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 शी, खाऊ नको काय पण असं घाणेरड्या. हं आपल्या अंगणामध्ये ना असा नुसता सुगंध दरवळतोय मित्रांनो पारिजातकाचा. तर मोबाईल घरात ठेवते, एवढं लांब नाही. बघ किती चावू नको ना रे. ए ए बघ कसा चावतोय मला. हे <laughs> हे बघा, चला बाहेर चला, बाहेर चला, तिकडे चला, तिकडे चला, इकडे सू करता तुम्ही, चला तिकडे, तिकडे चला, किचनच्या बाहेर पळा पळा तिकडे चला, चला तिकडे चल, चल तिकडे चल, बाहेर चल, चल बाहेर, चल बाहेर, चल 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 बाहेर चल, बाहेर चल बाबू, चल तिकडे चल, चल तिकडं बाहेर चल, चल ये इकडे ये, ये चल, चल ये ये. तिकडं सू करतोय बा, तिच्या हंड्रेड सू करायला तो स्पेशल कपडा करतो ना. आता घरामध्ये राहायचं म्हणलं सकाळपर्यंत. आणि आता ओल्यामध्ये जाताना फिरायला पण नेत नाही. आता संध्याकाळी मी 9-10 वाजेपर्यंत त्याला बाहेर आम्ही पण बसतो, मग हा पण बसतो. आम्हीच बसत नाही तर हा कुठून बसणार आहे? बघा त्याला असं बांधावं लागतं. 10-11 वाजेपर्यंत आम्ही बाहेर असतो ना, मग ह्याला पण बाहेर ठेवते मी छोटूला. पण आता आम्हीच बाहेर नाही आहेत, कारण का पाऊस येतो. आता समाप्ती होती नवनाथाची आणि वास्तुशांती होती. आम्हाला आता येता येता आमंत्रण आलं, येता येता आम्ही येत होतो, तर त्यांना अडवलं, जेवून जा जेवून जा. ते म्हणाले घरी जाऊन येतो. मग म्हणाले दोघेही या. ते मला म्हणाले येते का, मला म्हणाले येते का. म्हटलं ठीक आहे ना, नवनाथाची समाप्ती आणि आपण नाही म्हणायचं का. म्हटलं चला, जाऊन आलो. आणि हे बघा असं चालले भांडणं आमची चाललेत अशी. आमच्यात काय पटत नाही म्हणून आमची कडाक्याची भांडणं होतात. बघा आमच्या दोघांचं काही पटत नाही म्हणून आमची कडाक्याची, ह्या दोघांचं काही पटत, दोघांचं काही पटत नाही म्हणून कडाक्याची भांडणं होतात. बघा त्याला म्हणतो तू टेन्शन मत ले भैया, मैं तेरे को आजाद करता हूँ, मैं तेरा रस्सी तोडता हूँ. <laughs> चला तर मित्रांनो, आता पाऊस येतोय बाहेर. आम्ही आता जाऊन आलो, जेवण करून आलो. संध्याकाळचं जेवण वगैरे काही आज करायचं नाहीये. आणि आता वाजलेले आहे 6:30. चहा पाणी करते आता मी मस्तपैकी आपल्याला. हा बघा चावायचा, हे चावी चावीचं प्रकरणच जात नाही, तर ब्रुनोची शेपटी चावतो बघा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.